शेतकऱ्यांचा पोरगा चेअरमन झाल्यास कारखान्याचा विकास होतो, तर चेअरमनचा मुलगा चेअरमन झाला की शेतकऱ्याची वाट लागते, हे आजवरचा अनुभव आहे. आज जसा बैलगाड्याचा धुरळा उडाला तसाच धुरळा संधी दिली तर विकासाचा धुरळा उडविणार, असे मत विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी बैलगाडा शर्यतीदरम्यान बोलताना व्यक्त केलं आहे. माढा तालुक्यातील बावी येथे चेअरमन अभिजित पाटील यांनी माढा केसरी दोन हजार चोवीस बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. या शर्यतीत अनेक शेतकऱ्यांच्या बैलजोडीने सहभाग नोंदवला होता. त्यामुळे माढा तालुक्यात पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रमाणात बैलगाडा शर्यत पार पडली. या भव्य शर्यतीसाठी दोन लाख अकरा हजार अकरा रुपयाचे पहिले बक्षीस होते. या बक्षिसाचे मानकरी ठरलेत नाथसाहेब प्रसन्न मोहेल शेठ व पैलवान तेजस भैया पाटील. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी मागील काही महिन्यापासून माढा तालुक्यात तळ ठोकला आहे. माढा केसरी कुस्ती स्पर्धा, माढा केसरी बैलगाडा शर्यत, महिलांसाठी खेळ मांडियाल्यासारख्या विविध कार्यक्रमाचा धडाका उठवला आहे. शेतकऱ्यांना ऊसाचा दर वाढवून देण्यात अभिजित पाटील यांचाच मोठा वाटा असल्याची चर्चा देखील शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. त्यामुळे यंदाच्या माढा विधानसभेसाठी अभिजित पाटील हे इच्छुक उमेदवार असून ते निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी यापूर्वीच घोषित केले आहे.